चला मग निघालोय आम्ही. कुठं कुठं चाललोय हो दादा आपण?
हळदीला.
हळदीला. चला डान्स करायचा.
काय मग?
हा, मी व्हिडिओ काढणार, मी फक्त व्हिडिओ काढणार.
हळदी कशासाठी असते?
आमची झाली एंट्री हॉलमध्ये. मी, दादा आणि त्यांचा मुलगा भावेश आम्ही चाललो आहे आता. मी काय केलं माहिती आहे का, तिथं गाणे वगैरे चालू होती ना, म्हटलं दादांना मी नंतर आवाज देतो म्हटलं, म्हणजे व्हॉईस कवर करेल असं म्हटलं. आणि हॉलची अशी सजावट होती, बाप रे बाप, अशी भयानक, एकदम अप्रतिम सुंदर अशी एकदम मन प्रसन्न होणारे डेकोरेशन होती. सगळ्याच्या आधी आधीच आलेलो आम्ही, आमच्या आधी काही एवढी गर्दी झालेली नव्हती. आणि तुम्हाला सांगतो भावांनो ताईंनो, आपले जे जवळचे लोकं असतात ना, जवळचे म्हणजे नात्यातले लोकं म्हणतोय मी, आपली नातेवाईक, त्यांच्यापेक्षा आपली मानलेली नाते असे असतात ना, खूप म्हणजे खूप चांगले. असा प्रेम देत होते मला इथं सर्वच, दादाच नाही तर दादाची अख्खी फॅमिली, अख्खा कुटुंब की बास. आता इथं पण नवरदेवासोबत आम्ही गेल्या गेल्या काढले फोटो आणि त्याने लगेच मला पण बोलावलं. मग मी पण गेलो, फोटो काढला, त्यांना म्हटलं आम्ही बसतो म्हटलं खाली समोर, आणि निघालो तिथून. आणि खूप गरम होत होतं. त्याच्यानंतर कूलरजवळ अशी मस्त जागा पकडली. परत मी काही कूलर सोडायचं नावच घेत नव्हतो, तिथंच बसलो एकदम मस्त हवा लागायची, तसं मला एकदम झकास वाटायला लागलं. दादांना म्हटलं तुम्ही जावा, सगळ्या पाहुण्यांना वेळ द्या, फक्त माझ्या पुरतंच नका राहू, इथं खूप पब्लिक आहे, तुम्ही जावा म्हटलं. तिथं चालू होते फॅमिली फोटो वगैरे, ते मस्तपैकी यायचे, फोटो काढायचे. मला खूप म्हणजे खूप प्रेम दिलं बरं काय. दादांना तर धन्यवाद म्हणेलच म्हणेल, पण देवाला पण धन्यवाद म्हणेल, कारण देवानं मला दादाला दिला आणि दादाने मला एवढा मानसन्मान मिळवून दिला. एवढा कित्येक तरी जण सगळे यायचे आणि विचारपूस करायचे. नवरदेव आपला तर तिकडं काय नुसता असा वैतागला होता ना तो, त्याला आठशे नऊशे लोकांसोबत फोटो काढायचे होते. तेवढं फोटो काढूपर्यंत त्याचे पाय काय म्हणत असतील ते तुम्हीच विचार करा. लय मस्त प्रेमळ माणसं बरं काय कोकणातली, एवढी प्रेमळ माणसं आहेत ना. आणि मला ते सांगायचं तेव्हा पण असंच मध्ये राहून गेलं की जे पण कुणी आपले असतात ते फक्त नावालाच आपले असतात, त्यांच्या स्वार्थापुरतंच आपले असतात. आणि परत आपल्याला स्वार्थ त्यांचं संपलं की मग आपल्याला त्रास देणार. मला कितीतरी त्रास झाला आहे माझ्या जवळच्या लोकांकडून, पण आज मला कितीतरी प्रेम भेटतो आहे माझ्या मानलेल्या नात्यांकडून. ह्या समोरच्या बसल्यात ना माझ्या समोर चेअरवरती, त्यामध्ये दादांच्या बहिणी आहेत बरं का. थांबा तुम्हाला दाखवतो. दादांची बहीण म्हणजे आपली बहीण. ह्या समोर ह्या नाही का आम माझ्यासमोर दिसतात त्या, हां ह्या बसलेल्या ह्या चौघी पण त्यांच्या बहिणी आहेत. नाही तीन आहेत वाटतं आणि एक भाची आहे त्यांची. तर हां तीन बसल्यात ह्यांनी आणि एक चौथी त्यांची भाची आहे. तर एवढी पब्लिक होती, अशी अफाट गर्दी, भरपूर गर्दी, <clears throat> तरी पण त्यांचं आपल्यावरती खूप लक्ष होतं. दादा तर काय मला सोडून जातच नाहीत, त्यांनी बरोबर फिरून करून यायचे. मी म्हणायचो त्यांना सतत की दादा तुम्ही जावा तिकडे, सगळ्यांना वेळ द्या, सगळ्यांची पाहुणचार करावा लागतोय ना त्यांना. इकडल्या काही रूढी परंपरा एवढ्या मला आवडल्या ना, मस्त. आमच्याकडे नुसता गोंधळच असतोय राव, इकडं असा मस्त रीतिरिवाज कसे आहे माहिती आहे का, जसा भाग बदलतो ना तशा रीतिरिवाज बदलतात. मला व्हिडिओ चालूमध्ये जवाच्या तवा बोलायला का नाही म्हणजे खूप व्यवस्थित बोलणं झालं असतं. हे आता काय झालं आहे, तिथं गाणी चालू होती ना, त्यामुळं मी नंतर आवाज कवर केला आहे, त्यामुळं का नाही आता समजून घ्या एवढ्या बारी. दादा येऊन बसला अजून माझ्याजवळ. मी म्हटलं आलाय तसं कूलर समोरच बसा, थोडंसं लय गरम होत होतं ना, मग कूलरजवळ बसलं की जरा छान वाटायचं. आणि ह्या जे दिसतात ना समोर त्या आमच्या सर्वात आवडत्या लाडक्या प्रियंका दिदी, आणि त्या आहेत आपल्या दादांच्या भावाची मुलगी. आणि त्यांचे मिस्टर म्हणजे हे आमचे जीजू पोलीस आहेत बरं का. जास्त तुम्ही कमेंट वाईट केल्या डायरेक्ट उचलायलाच लावेल तुम्हाला. <clears throat> तर हा झाला हसी मजाकाचा विषय. पण हे जीजू आपले पोलीस असून पण एवढा त्यांचा स्वभाव चांगला आहे ना की बासच. मला आल्या आल्या त्यांनी गळा भेट करून नमस्कार केला, हाय हॅलो केलं आणि परत पण माझा पिचा काही सोडला नाही. मला म्हणायचे चला आपण आता डान्स करायला जाऊ. <clears throat> तर तो डान्सचा वेगळाच व्हिडिओ असेल, तो तर काही तुम्ही बघणारच आहेत. पण खरंच खूप म्हणजे खूपच प्रेमळ माणसं, जीजू पण आणि दीदी पण. मला त्यांनी आल्या आल्या तर पहिलं नेलं त्यांच्याकडे. खूप म्हणजे खूपच चांगले आहेत. किती वेळ उभा राहिला तो उठला देखील नसेल आतापर्यंत. हा आपल्या त्याच दीदींचा मुलगा, हे हे मी म्हटलं ना आता प्रियंका दीदी, ती ती दीदी. आणि एवढी पब्लिक बघा, व्हेजवाल्यांसाठी व्हेज होतं ना, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज होतं. शाकाहारी मांसाहारी दोन्ही जेवण, आठ नऊशे पब्लिक आणि तरीही बिलकुल असा गोंधळ नाही, काय नाही. सगळेजण आले आहेत, एन्जॉय करतात, एकदम झकासपैकी आहेत. असं असावं लागतं, नाहीतर आमच्याकडं मारत्यात नाईन्टी आणि अशा लोळत्यात, भांडणं काढत्यात. त्यांना पिलेली पचतच नाही, मग भांडणं काढत बसणार.
एवढ्या पब्लिकमध्ये पण मला एक काका येऊन म्हटला की तुम्ही मा ओळखलं आहे मी तुम्हाला, तुम्ही लांबून आलेले पाहुणे ना? म्हटलं हां हां.
पब्लिक बघा आता लास्ट व्हिडिओचा शेवट आहे आता. तिकडं जेवण चालू आहे. या साईडला मांसाहारी, त्या साईडला शाकाहारी. दादा तिकडं पण मांसाहारी खायलेत काही लोक, प्लेट आणू आणून. आम्ही तर उठलोच तिथून मग. आणि इकडं काही मंडपमध्ये काय भरपूर पब्लिक. माझ्या अंदाजे किती पब्लिक असेल? सात आठशे लोक असतील असतील सात आठशे. चला या व्हिडिओचा शेवट आता इथंच झाला. आता दाखवला गेट वगैरे केलाय. चला इकडं बाय करून टाका तुम्ही. हो नमस्कार. नमस्कार. मी इकडे बघतो कुठे कुठे गेले दिसत नाही. गणपती बाप्पा मोरया. Thank you, धन्यवाद. कशामुळे विचारा की कशामुळे धन्यवाद?
कशामुळे?
तुमच्यामुळे आज मला एवढा प्रेम भेटतोय आणि एवढा मान सन्मान भेटतोय. जिथं पण उभा राहतोय तिथं कोणी ना कोणी येतंय, हाय हॅलो करतंय, जेवण झाला का विचारतंय, तब्येतीचं विचारतंय.
कोकणी माणसं आहेत.
हा, आणि मला म्हटलं आता मी तिथं बसलेलो ना त्या झुल्यावर, मग तिथं एक आले एक जण कोणतर होते, तुमचं नाव घेतलं त्यांनी. मला म्हटलं मी ओळखले तुम्हाला, तुम्ही तिकडून लांबून आलेले पाहुणे आहेत ना? म्हटलं होय, तुमचं नाव घेतलं त्यांनी आणि म्हटलं त्यांचे मित्र आहेत ना? हा हा. म्हटलं दादा खरंच धन्यवाद, तुमच्यामुळं आज एवढं एवढे जण मला ओळखायला लागले. खास हो हे एवढं शक्य झालंय फक्त तुमच्यामुळं. बास या व्हिडिओत एवढंच म्हणायचंय की दादा धन्यवाद. चला तुम्ही जेवण करा पहिलं आता.